महाराष्ट्र शासनाच्या आदेशान्वये शिर्डी नगर परिषदेकडून प्लास्टिक बंदी मोहिमेच्या अंमलबजावणीसाठी शिर्डी शहरात कारवाई मोहीम सुरू असून पालिकेच्या पथकानं बुधवारी सायंकाळी गंगवाल अँड सन्स या होलसेल प्रसाद विक्री दुकानात कारवाई करीत लाखो रुपयांचा माल जप्त केला. मात्र ही कारवाई आमच्यावर अन्यायकारक असून राज्य शासनाने प्रमाणित केलेल्या प्लास्टिक पिशव्या आम्ही वापरत असताना पालिकेनं मोठ्या प्रमाणात पिशव्यांचा साठा जप्त केल्याचं दुकान मालक किशोर गंगवाल यांनी सांगितलं. आम्ही गेल्या 50 वर्षांपासून शिर्डीमध्ये प्रामाणिक व्यवसाय करतो. आम्ही सज्जन व्यापारी आहोत, चोर नाही. शासनाने खातरजमा करून कारवाई करावी. आम्ही नियम पाळतो, मात्र पालिकेची कारवाई अन्यायकारक असल्याचं किशोर गंगवाल यांनी S9 चॅनलशी बोलताना सांगितलं.
किशोर गंगवाल. शिर्डीमध्ये आमचा 50 वर्षापासून प्रसाद आणि होलसेलचा व्यवसाय आहे. आम्ही प्लॅस्टिक पिशवी जी गव्हर्नमेंटने 51 मायक्रॉनपेक्षा जाड पिशवी अलाउड केली आहेत, ती जी गॅजेटेड आहे, गॅजेटेड पत्र 30 नोव्हेंबर 2022नी गव्हर्नमेंटने जे राजपत्र घोषित केलं होतं, त्या गव्हर्नमेंटच्या नियमाच्या अनुसार मी प्लॅस्टिक पिशवी विकतो. माझ्याकडे दीपक प्लॅस्टिक चाळीसगाव व सूर्योदय पॉलिमर श्रीरामपूर याच कंपनीचा माल असून त्यामध्ये गव्हर्नमेंटने अलाउड केलेले सर्व स्टॅम्प त्याच्यावरती लिहिले आहेत. त्यापासून आम्हाला लायसन्स आहेत, आम्ही त्याचा GST भरतो. इतकं असून नगरपालिकेने आमच्यावरती अतिरेक करून सगळा माल आमचा जप्त करून नेलात. बाबांचा प्रसाद आम्ही उघडा कसा विकावा याचं गव्हर्नमेंटने आम्हाला उत्तर द्यावं. जर गव्हर्नमेंटला जर ही अलाउड नव्हती पिशवी तर मग त्यांनी राजपत्रित घोषित का करावं? ही जी अतिरेक चालू आहे. तसेच आम्ही नॉन वोवन बॅग विकतो, ती साईबाबा पिशवी लोक गोरगरीब तिला मार्केटला विकतात, ती पिशवी आम्ही विकतो. ह्या नॉन वोवन बॅगला गव्हर्नमेंटनी अलाउड केलं आहे, तिचं बी राजपत्रित घोषित त्यांनी ही सोबत दाखवलेलं आहेत. इतकं असून ती पिशवी त्यांनी जप्त केलीत. माझ्याकडं काही पातळ पिशवी सापडली, ती 5 वर्षापूर्वीची जुनी पिशवी माझ्या गोडाऊनला होती, ती त्यांनी जप्त करावी, त्याच्याबद्दल आम्हाला फाईन करावं, आमचं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. सरकारच्या नियमाला आमचं काहीच म्हणणं नाही, परंतु जे गव्हर्नमेंटने अलाउड केलं आहे, जे स्टँडर्ड्स आहे त्याच्यावरती सगळं लिहिलेलं आहे, प्रत्येक बॅगवरती लिहिलेलं आहे का GST bill आहेत, 51 मायक्रॉन त्याच्यावरती लिहिलं स्पष्ट आहेत, त्याचं स्टॅम्पिंग केलेलं आहे, त्यांनी मायक्रॉन आमचं चेक करावं. परंतु आमच्यावरती सरकारने अन्याय करू नये व आमचा जवळ लाखो रुपयाचा माल त्यांनी जप्त करून नेला आहे. जसं आम्ही चोर भामटे आहोत, आम्ही इथले शिर्डीचे सज्जन व्यापारी, आम्ही चोर नाही शिर्डीचे. तरी कृपया सरकारने आमच्यावरती अन्याय न करता सर्व लोकांनी ते आमच्या बाजूने उभं राहावं, सर्व व्यापाऱ्यांनी उभं राहावं ही मी विनंती करतो.
खरं तर शिर्डीत मोठ्या प्रमाणावर प्रसादाची विक्री होते, मात्र साई भक्तांना हा प्रसाद आम्ही कसा द्यावा असा प्रश्न व्यापाऱ्यांना पडला असून यावर नगर परिषदेने ठोस उपाय द्यावा, तसेच कारवाई करताना खरंच बंदी असलेल्या उत्पादनांवरच कारवाई करावी, जेणेकरून प्रामाणिक व्यावसायिकांना विनाकारण त्रास होणार नाही. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.